लोहे भरा लौकिका, लोहे भरा अलौकिक, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, जाऊ घरा, जाऊ घरा. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
ब्रह्म एकनाथ महाराज श्री कल्याण स्वामी उमापती महादेव की, पवन सूत हनुमान की, सनातन स्वामी महाराज की, गंगागिरीजी महाराज की, बाबा महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गंगा मैया की, गो माता की, भारत माता की, नमः पार्वती पते.
राज की जय. स्वामी महाराज की जय. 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 हर हर महादेव.
सियावर रामचंद्र की.
जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरिने माझे हरिले चित्त, भारवित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. पारखियासी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील, तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतोनी. आता कैसी जावो घरा, नोहे बरा लौकिक. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
पांडुरंगा करू
प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन ओ दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. सा ग प म प, सा नि प म प, सा ग प म प, सा नि प म प, नि स स प नि नि म प प ग म म सा ग ग ग सा ग ग ग ग ग ग ग सा म म म म म म म सा प प प प प प प प म प म प म प म ग म प म ग ग सा प म प म प म प म ग म प म ग ग सा प म प म प म प म ग म प म ग ग सा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
कृपादाने कथेचा विस्तारू
हो बाबाजी सद्गुरु दास तुका,
तुका बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. श्री गुरुचरण सरोज रज, निज मनु करू सुधारी. बरणो रघुबर विमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बलबुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेच बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता विठ्ठल विठ्ठल. हरीने माझे हरले चित्त, भारवित्त विसरले. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. प्रस्तुत काल्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत वैराग्याची महामूर्ती, वैराग्याचं ज्वलंत प्रतीक असणारे सदेह वैकुंठाला जाणारे पाचव्या वेदाचे निर्माते विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा गवळण प्रकरणातील चार चरणाचा हा अभंग आहे की या अभंगामध्ये, या गवळणीमध्ये एका उच्च कोटीच्या भावदशेला प्राप्त झालेली गवळण, तिच्या अंतःकरणातला भाव, तिला ईश्वरीय स्वरूपाचं झालेलं ज्ञान साक्षात्कार आणि त्यातून तिची ती स्थिती, त्याचं चिंतन जगद्गुरु तुकोबाराय या गवळणीमध्ये मांडतायत. या अभंगाच्या विस्ताराकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा. सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब, स्वर्गीय साहेबांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्तानं पूर्ण कोल्हे परिवारानं भव्य अशा कथासत्राचं नियोजन केलं. मागच्या 3 वर्षापासून ही तिसरं वर्ष आहे. हा स्मृतीचा दिव्य आध्यात्मिक सोहळा इथे घडून येतोय. यावर्षी रामकथेची सेवा ही माझ्याकडे आली आणि काल्याचं कीर्तनरूपी सेवा पूर्ण करावी ही सुद्धा सेवा माझ्याकडे आली. कालच्या दिवसापर्यंत आपण कथा पूर्ण केली आणि आज काल्याच्या कीर्तनानं या सुंदर सोहळ्याची सांगता. खरं तर रोज कथेचं जे वातावरण आहे त्याही पेक्षा आज प्रचंड भाविकांची गर्दी आहे आणि वेळ कमी आहे. कमी वेळामध्ये भगवान परमात्माच्या चरित्राचं चिंतन आपल्याला पाहायचं आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन जे केलेलं आहे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब, विचारधारा ट्रस्ट आणि कोल्हे कुटुंब, तर या सर्व नियोजन करणाऱ्या मंडळीसाठी एकदा जोरात टाळी वाजवूयात आपण. फार गोड, फार सुंदर नियोजन, कुठल्याही गोष्टीची कमतरता, अभाव, उणीव कसलंच नाही. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये श्रद्धा, भाव या गोष्टी प्रचंड भरलेल्या आहेत. जेव्हा एखादी गोष्ट आपण सद्भावनेनं करतो ना, तेव्हा त्या गोष्टी अधिक सुंदर होत असतात. त्याचं प्रत्यक्षात उदाहरण म्हणजे हा सुंदर असा भव्य सोहळा. या खरं तर कार्यक्रमासाठी ज्यांचं नियोजन, ज्यांचं मार्गदर्शन आणि उपस्थिती म्हणा, सगळं प्लॅनिंग करण्यामध्ये ज्यांचा आशीर्वाद आहे असं हे सगळं कुटुंब खरं तर वयवर्ष 92 असणाऱ्या आणि याही वयामध्ये अतिशय मृदू स्वभाव, अगदी आपलंसं करणं, जो कोणी व्यक्ती समोर जाईल तो सहज त्या ठिकाणी माईंच्या शब्दाचा एवढा त्या प्रभाव होईल. तर असं आदरणीय व्यक्तिमत्व वयानं ज्येष्ठ असणाऱ्या आणि या पूर्ण कुटुंबाचं श्रद्धास्थान श्रीमती सिंधुताई शंकररावजी कोल्हे, स्वर्गीय साहेबांच्या पत्नी, की ज्या लक्ष्मीच्या पावलानं या कुटुंबामध्ये ज्यांचा गृहप्रवेश झाला, ज्यांची प्रचंड शिवभक्ती, त्या शिवभक्तीचं स्वरूप आज या कुटुंबाचं समाजासाठी असणारं योगदान. तर माई श्रीमती निलिमाताई वसंतराव पवार मुलगी आहेत, श्रीमान नितीनदादा कोल्हे मुलगा आहेत, सौ कलावती ताई कोल्हे, डॉक्टर मिलिंद दादा कोल्हे, अनिताताई कोल्हे, आदरणीय बिपिन दादा कोल्हे, आदरणीय आपल्या कोपरगाव मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, त्याचबरोबर विवेक भैया कोल्हे, रेणुकाताई कोल्हे, अमित दादा कोल्हे, मनालीताई कोल्हे, वेदांत कोल्हे, डॉक्टर गौतमी, श्रीमान सुमित दादा कोल्हे, सौ निकिताताई कोल्हे, ईशान भैया कोल्हे, श्रद्धाताई कोल्हे. खूप मोठं कुटुंब आहे आणि सगळ्यांचं सुंदर असं प्रत्येकाचं योगदान नियोजनामध्ये काही ना काही प्रत्येकाचं योगदान या कार्यक्रमामध्ये आहे. आणि या कार्यक्रमाच्या अगोदर ज्यांची सदिच्छा भेट जे देऊन गेले श्रीमान राजेश शबा परजणे साहेब, आणि विशेष साधू संतांची मांदियाळी, संतांचं विशेष प्रेम या कुटुंबावरती आहे, कारण या कुटुंबाला संत सेवा करण्याची निसर्गतः गोडी आहे आणि जमेल त्या पद्धतीनं संत महात्म्यांची सेवा, त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला काय सेवादान देता येईल असं असणार हे कुटुंब. तर त्या प्रेमापोटी सर्व महात्मा मंडळी इथे आलेले आहेत. रोजच कथेला साधू पुरुषांच्या सदिच्छा भेटी, आशीर्वाद या ठिकाणी या कार्यक्रमाला प्राप्त झालेले. तर आज जे महात्मे आपल्याकडे उपस्थित आहेत, तर आदरणीय हरिभक्तपरायण महंत रामानंद गिरीजी महाराज, आता या व्यासपीठावरनं मी उल्लेख करते आहे, पण वेळेचा अभाव असल्या कारणानं आदरणीय विवेक भैया सर्व महापुरुषांचा महात्मा मंडळीचा सन्मान जागेवरच करणार आहेत. आदरणीय हरिभक्तपरायण महंत काशिकानंद गिरीजी महाराज बाबांच्याही चरणावरती वंदन आहे. हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज रंजाळे, हरिभक्तपरायण भानुदास महाराज रोहम, परमपूज्य विकास गिरीजी महाराज, आदरणीय हरिभक्तपरायण जालिंदर महाराज शिंदे, आदरणीय हरिभक्तपरायण बाबा महाराज चांदगुडे, हरिभक्त परायण सोमनाथ महाराज मोरे, सर्व महात्मा मंडळीला सादर वंदन, सप्रेम जय हरी. आणि या गोड अशा नियोजनामध्ये वेळ न घालवता आपण चिंतनाला सुरुवात करणार आहोत. राजकारण, समाजकारण, अर्थकारण, शेती, उद्योग, व्यवसाय, व्यापार सर्व क्षेत्रामध्ये मातब्बर असणारी मंडळी, साहेबांच्या कृपा आशीर्वादातून ज्यांचा शून्यातून जीवनाचा प्रवास झाला, पण आज खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या स्वतःच्या जीवनाचा प्रवास करत अनेक लोकांना पुढे घेऊन जाण्याचं काम साहेबांच्या विचारधारेवरती जी अनेक लोक करतात, अशी सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे किंवा या सोहळ्यामध्ये एकत्र आलेली आहेत. खरं तर या वर्षाचा हा कथा सोहळा जणू काही स्त्री शक्तीचा जागरच म्हणायला काही हरकत नाही, कारण कथेसाठी आम्ही होतो आणि साथीसाठी बऱ्याच माझ्या विद्यार्थिनी, आणि आजच्या काल्याचं कीर्तन म्हणजे स्त्री शक्तीचा जागर आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण टाळकरी म्हणून सर्व आमच्या विद्यार्थिनी आहेत, गायिका विद्यार्थिनी आहेत, मृदंगवादक आमची भाविकाताई भगत, म्हणजे मी रात्रीच बोलले पखवाज हे पुरुषाचं वाद्य आहे, पण एका मुलीनं ते किती ताकदीनं वाजवावं याचं आदर्श उदाहरण म्हणजे आमची भाविका आहे. सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या व्यासपीठावरती जर चोपदार सोडले तर बाकी सगळ्या मुलीच आहे, म्हणजे स्त्री शक्तीचा हा एक सन्मान आहे. स्त्रियांच्या बद्दलची कृतज्ञता या कार्यक्रमा माध्यमातून कोल्हे परिवार जणू काही व्यक्त करतोय, असा एक सुंदर भाव या व्यासपीठावरती उभा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय लोंढे अप्पा, आदरणीय संधान साहेब, सगळी मंडळी खूप चांगली टीम आहे, टीमवर्क खूप जबरदस्त आहे. कॅमेरा असेल, सिक्युरिटी असेल, इथपर्यंत पोहोच करणं असेल किंवा कीर्तन झाल्यानंतर पोहोच करणं असेल, ही सगळी मंडळी स्वतःच्या कामामध्ये फार तत्पर आहेत. आणि आज दहीहंडीला सुंदर असं सजवण्याचं ज्यांनी काम केलं, कसाऱ्यावरून आलेले आमचे भाविकाचे बाबा सोमनाथजी भगत, त्यांनी एक सेवा म्हणून या दहीहंडीला खूप सुंदर सजवण्याचं काम केलेलं आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. संभ्रम तुका म्हणे भूमंडळी आम्हा विरग गाडे काला वाटू एकामेका वैष्णवनिका संभ्रम. ज्ञानदेव वेडी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
बोलिलेले दुरे
नाही उच्चारिला अधिकार मी आपुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानेश्वरा
राखा पाया करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञान
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
झाले समाधान.
तुमचे देखिले चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. सुरवाडी कपणे येते सापडले केने, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. तुका म्हणे भोग गेला निघाली लाग, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. करोणी आरती चक्रपाणी ओवाळीती, आणि उरले नवस धन्य काळ हा दिवस. पहा पहा ओ सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा, आता नवस धन्य काळ हा दिवस.